आज सकाळी कामाला जाण्याच्या वेळेस मी नाटक केलं आणि आजारी असल्याचं घरी सांगितलं. सगळेजण घरातले निघून गेल्यानंतर आज दिवसभर घरी मात्र मी एकटीच होते. आज घरी कोणीसुद्धा नव्हतं माझ्याशिवाय. त्याचवेळीस मला त्याची आठवण झाली म्हणून लगेच मी फोन घेतला आणि माझ्या मित्राला घरी बोलवलं. तो एक बस ड्रायव्हर होता. मी स्वतःहून त्याला घरी बोलवलं होतं. आमची पहिलीच भेट होणार होती. तो पण बस त्याने कंपनीत ठेवली आणि मला भेटायला घराकडे माझ्या घरी आला. दिवसभर मग आमच्यामध्ये काय झालं, आज घरी राहिल्याचं चांगलंच मला आनंद दिला त्याने. आणि पुढे रोज रोज काय होत गेलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार प्रिय मित्रांनो, माझं नाव प्रियंका आहे. या गोष्टीला साधारणतः दोन ते तीन महिने होऊन गेले असतील, पण अजूनपर्यंत तो अनुभव माझ्यासमोर आहे असाच आहे. मी इकडे नवीन आले होते माझ्या मावशीच्या घरी, तसं शहरामध्येच. गावाकडे मी राहायचे पण तिथे काम वगैरे नव्हतं आणि पावसाळ्यात पण एवढं काम नसायचं. मी साधारणतः अगदी तिशीमधले, पण स्वतःला असं ठेवलं होतं की माझ्याकडे पाहून कोण म्हणणार नाही. माझं आधी लग्न झालं होतं, पण माझं लग्न जास्त दिवस टिकलं नाही. काही वर्षामध्येच माझी सोडचिठ्ठी झाली. मी करून खात होते, पण ज्याच्यासोबत माझं लग्न झालं होतं तो अगदी निवांत आणि त्याने दुसरं लग्न पण केलं होतं. मी प्रेमविवाह केल्यामुळे मला नंतर खूपच पश्चाताप झाला. तो माझ्यासमोर आणि चांगले चांगले त्याच्या बायकोसोबत फोटो ठेवायचा. मला मात्र इथून बाहेर पडायचं होतं आणि त्याला विसरायचं होतं, म्हणून मी सगळे प्रयत्न करत होते, पण मी त्याला विसरू शकत नव्हते, माझ्या आधीच्या नवऱ्याला. त्याच वेळेस माझी मावशी अगदी शहरामध्ये आहे आणि तिकडेच ती राहते. ती आपल्या कुटुंबासोबत राहते. ती खूपदा मला म्हटलेली, तू इकडे ये, तुझं शिक्षण पण चांगलं झालं आहे, तू हुशार पण आहे आणि इथे राहशील आणि मी जिथे काम करते, ते एका खाजगी कंपनीत काम करायची, मी तिथे तुला नोकरी पाहते आणि इथेच राहून तू अगदी व्यवस्थित राहशील. मला पण तिचं हे म्हणणं पटत होतं, पण नंतर वाटायचं की तिकडे जाऊन मी काय करणार, मला गावाकडची आठवण येते. पण माझे घरचे पण म्हटले की जा, तुला जर जायचं असेल तर आम्ही नाही म्हणणार नाही. त्यांना माहिती होतं मी आयुष्यात खूपच दुःख भोगलं होतं आणि त्रास पण खूपच सहन केला होता. आता ते मला स्वतःहून सांगत होते म्हणून मग मी जायच्या तयारीत होते. तशी दिसायला मी सुंदर देखणी होते.
त्या दिवशी मी शहराकडे निघाले होते. सगळ्यांनाच मला माहिती होतं की सगळेच विचारणार, पण कोणाला सांगितलं नाही मी कुठे चालले ते. आमच्या घरातल्यांनाच फक्त माहीत होतं. मी शहरात आले, नोकरीला जायचं होतं. ज्या दिवशी मी आले होते त्या दिवशी मला समजलं की आमच्या आत्यांच्या घरात सगळं कुटुंब आहे आणि सगळेच नोकरी करतात, सगळे अगदीच पैसे कमवतात. हे पाहून मला पण खूप बरं वाटलं की सगळे कामाला जातात ते. पण एक गोष्ट होती. आमच्या काकांचा स्वभाव खूपच तापट होता. त्यांना अजिबात असं वेगळं वागलेलं आवडायचं नाही आणि ते तसे मला आल्या आल्या सांगितले. आमची मावशी जिथे राहायची त्या आजूबाजूला खूप मोठी अशी बिल्डिंग होती आणि अपार्टमेंट होतं. शेजापाजारी अगदी नवीन आणि वेगळे होते. जास्त करून तरुण मुलं होती. त्यामुळे ते मला सांगायचे की अजिबात बाहेर वगैरे कुठे जात जाऊ नको, इथली काही लोकं नाही व्यवस्थित. मी म्हणायचे की मला त्यांचं काय करायचं. पहिला दिवस असल्यामुळे मला थोडंसं वेगळंच वाटत होतं. मी एकटी होते, त्यामुळे मला नवीन ठिकाणी करमायचं नाही. असाच आठवडा निघून गेला. दिवसभर मी रूममध्ये बसून मला खूप कंटाळा येत असायचा. घराच्या बाहेरसुद्धा मी जाऊ शकत नव्हते. मात्र माझी मावशी जिथे काम करायची तिथे कंपनीमध्ये आम्ही दोघीजणी जाऊ लागलो होतो. पण मावशीचा ती सुरुवातीपासून कामाला होती. ती जनरल शिफ्टला असल्यामुळे मी फर्स्ट शिफ्टला मला नोकरी लागली होती. सुरुवातीला एक आठवडा आम्ही सोबतच होतो. नंतर जनरल शिफ्ट. मी सकाळी जायचे आणि दुपारपर्यंत माघारी यायचे. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय, आमच्या कंपनीत जायला बस होती आणि मी सगळ्यात शेवट जायचे. त्यामुळे बसायलासुद्धा जागा न नसायची. त्यामुळे पुढच्या बाजूला उभं राहावं लागत असायचं. दिवसभर पण उभं राहून काम करायचं आणि बसमध्ये पण जाताना उभा राहायचं. त्यामुळे माझे पाय खूपच दुखायचे आणि खूप त्राससुद्धा होत असायचा. मग एक दिवशी त्या गाडीवरती एक ड्रायव्हर होता. त्याचं नाव मला माहीत नव्हतं, पण तरुण होता. दिसायला पण देखणा. त्याच्यावरून, त्याच्या बोलण्याच्या पद्धतीवरून वाटत होतं की तो इथलाच शहरातला प्रॉपर आहे. तो बस चालवायचा कंपनीची आणि आम्हाला सोडत असायचा. पण एक दिवशी त्याने पाहिलं की मी रोजच उभी राहत आहे. माझ्याकडे माझी पर्स असायची, ती मी अगदी खांद्याला अडकवायची आणि एका कोपऱ्याला उभी राहायची. हे पाहून एक दिवशी मला तो म्हटला की तुम्हाला मी जागा देऊ का? त्याने मला जागा ॲडजस्ट करून दिली आणि म्हटला की उद्यापासून इथे बसत जावा, त्याच्याच शेजारच्या साईडला पलीकडे खिडकीकडे. मी म्हटलं की तुमचं कसे उपकार मानू, कारण की मी रोजच इथे येते, ते उभं राहूनच जावं लागते. तो म्हटला, काही नाही अहो, इथे असेच करतात आणि नवीन बायका एकमेकांना बसण्यासाठी आणि जागेसाठी खूप भांडतात. स्वतः पण आपण असंच वागलं पाहिजे. मी त्यांना बोलत होते. हळूहळू आमची रोजच ओळख होत असायची. तो आला म्हणजे माझी संध्याकाळ ओळख व्हायची. पण दुपारच्या सुट्टीमध्ये त्याची आणि माझी कधी भेट होत नसायची. पण हळूहळू आमची एवढी ओळख झाली की तो मला दुपारचा पण कंपनीमध्ये मी जिथे काम करते तिथे येऊन भेटायचा आणि बोलण्याचा प्रयत्न करत असायचा. स्वभाव पण त्याचा खूप चांगला होता. तो मला नेहमी काही ना काही आणून द्यायचा. मला काही गरज लागली की तो नेहमी आणायचा. त्यांनी आता मला त्याचा नंबर पण दिला होता. सुरुवातीला मी त्याला बोलत नव्हते, पण नंतर आम्ही मोबाईलवरती बोलू लागलो. एक दिवशी झालं असं, ऑफिस सुटलं होतं पण मी माझ्या कामात गुंतले होते. तोपर्यंत दुपारची बस पण निघून गेली आणि मी मात्र तिथेच अडकले होते. मला आता घरी जाण्यासाठी गाडीसुद्धा नव्हती आणि एवढं काही मला शहरातलं जमतसुद्धा नव्हतं. आता कोण माझी मदत करणार म्हणून मी खूपच काळजीत होते. त्यावेळेस मी त्याला फोन केला आणि तो मात्र त्याच्या जागेवर पोहोचला होता. हे पाहून तो म्हटला की तुम्ही काळजी नका करू, तुम्ही राहिलात ना, मी माझी टू व्हीलर घेऊन येतो. आता बस तर मी पार्क केली आहे. मी म्हटलं, खरंच का? तो म्हटला, हो. मी त्याची वाट पाहत अर्धा तास थांबले होते. त्यावेळेस तो मला घेण्यासाठी त्याची टू व्हीलर गाडी घेऊन गेटवरती आला होता आणि मग मी पहिल्यांदा त्याच्या गाडीवर बसले होते. येताना मी खूपच लाजत होते. पहिल्यांदाच कोणत्या तरी परपुरुषाच्या गाडीवरती अशी मी बसले होते. पण तो मला बोलत होता की तुम्हाला भूक खूप लागली असेल ना? मी म्हटलं, हो. भूक तर मला लागली होती, पण मी दाखवण्याचा प्रयत्न नाही केला. हे पाहून त्याने एका हॉटेलसमोर गाडी थांबवली. मी म्हटलं की नको, मला भूक नाही. त्यावेळेस तो म्हटला की मला दिसतंय तुमचा आवाज खूपच खोलवर गेला आहे. थांबा, आपण काहीतरी खाऊया आणि नंतर घरी जाऊया. त्याने विनंती केल्यानंतर मी होकार दिला आणि आम्ही एका हॉटेलमध्ये नाश्ता केला. खूप वेळ होता. मी म्हटलं की बस जाऊया, आधीच मला खूप उशीर झालाय, काका घरी वाट पाहत असतील आणि मावशीची मुलगी पण आज येणार होती बाहेरून. तर त्यावेळेस तो म्हटला की बरं ठीक आहे, पण कधी काही अडचण आली तर नक्की मला सांगत जावा आणि लाजत जाऊ नका, अगदी स्वतःची गाडी असल्यासारखं बसत जावा. मी म्हटलं हो. मी त्याला घेऊन आले आणि अपार्टमेंटपासून लांब त्याने मला सोडलं. मी म्हटलं इथून माझी मी जाईन, तुम्ही नको, नाहीतर घरचे वेगळाच अर्थ घेतील. तो म्हटला हो. पण जात असताना तो लांबून मला पाहत होता आणि काय माहीत पण त्याची नजर वेगळीच होती. अगदी टक लावून वेगळ्या प्रकारे मला पाहत होता. मी सुरुवातीला लक्ष दिलं नाही, मात्र हे आमचं रोजचंच होऊ लागलं. बसमधून तो माझ्यासोबत असायचा. मी घरी जरी असले तरी त्याचा फोन यायचा.
पण एक दिवशी झालं असं, संध्याकाळी वेळ होती आणि मी पाहिलं की त्याने थोडीशी घेतली होती आणि रात्री त्याने मला फोन केला, मला तुला खूप भेटायचं आहे आणि मला तुला खूप प्रेम करायचं आहे असं त्याने बोलला. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले आणि तो म्हटला की तुला पाहिलं तरी मला कसं तरी होतं. मी मात्र हे सगळं ऐकून घेतलं. पण दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर ज्यावेळेस माझी त्याची भेट झाली, त्याला मी म्हटले, काय रे, रात्री काय झालं होतं तुला, तू काय म्हटला? तो म्हटला, कुठे काय म्हटलं. मी सांगितलं रात्रीचा प्रकार. त्यावेळेस तो म्हटला की थोडीशी मी घेतली होती आणि त्याच्याच भरात मी चुकून बोललो असेल. पण हे मला समजलं की त्याच्या मनात काय होतं ते. मला त्याला आता भेटायची त्याच्यापेक्षा जास्तच उत्सुकता लागली होती. पण घरी तर मी भेटू शकत नव्हते आणि कामाच्या वेळी त्याला भेटणं तर काही जमायचं नाही. मग काय, एक दिवशी घरातील कोणीच नव्हतं. काका पण त्या दिवशी बाहेर जाणार होते आणि मावशीची मुलगी पण आज बाहेरगावी म्हणजे तिच्या कॉलेजला जाणार होती, हॉस्टेलला. घरी तशी मग मीच होते. पण मला पण कामाला जायचं होतं. पण सकाळपासून मी काही अंथरुणातून उठलेच नाही. त्यावेळेस मावशी सकाळी मला उठवण्यासाठी सात वाजता माझ्या रूममध्ये आली आणि म्हटली, काय गं प्रियंका, आज कामावरती नाही का जायचं? उठली नाही झोपेतून? अगं बघ ना किती वाजलेत. मी म्हटलं, अगदी असा मी दाखवण्याचा प्रयत्न केला की मी आजारी आहे. हे पाहून ती म्हटली, काय झालं? मी म्हटलं की आज मला बरंच वाटत नाही, सकाळपासून अगदी डोकं पण खूप दुखतंय आणि खूप आळस आला आहे. हे पाहून ती म्हटली की बरं मग दवाखान्यात जाऊया ना. मी म्हटलं नको, माझी मी जाईन नंतर. त्यावेळेस ती म्हटली की मला पण नऊ वाजता कामावरती जायचं आहे, तोपर्यंत मी तुझा जेवणाचा डबा उरकते. मी म्हटलं की नाही, आज मला तर कामावर जायला जमणारच नाही, मी आज सुट्टीच घ्यायचं म्हणते. ती म्हटली की बरं, तुला जर व्यवस्थित वाटत नसेल तर तू आराम कर दिवसभर, पण वेळेवर दवाखान्यात जा. मी म्हटलं हो असं म्हटलं आणि नंतर मी ती जाण्याचीच वाट पाहत होते. ती गेल्यानंतर मी माझ्या त्या मित्राला म्हणजे सागरला फोन केला. त्यावेळेस तो कुठं आहे विचारल्यानंतर तो म्हटला, आहे ना कंपनीमध्ये, आताच बस घेऊन आलो. तू काही मला बसमध्ये आलेली दिसली नाही, कुठे आहे तू? त्यावेळेस मी म्हटलं की आज मी घरीच आहे, आजारी आहे. हे पाहू ऐकल्यानंतर तो आश्चर्यचकित झाला आणि म्हटला, काय झालं? त्यावेळेस मी म्हटलं काही नाही, असंच. अरे बरंच वाटत नाही आणि खूप त्रास होतोय, मला डोकं पण खूप दुखतंय. हे ऐकल्यानंतर त्याला राहवलं नाही. तो म्हटला, येऊ का मी तुला भेटायला? मी म्हटलं की आणि बस कंपनी. तो म्हटला की हाफ डे घेऊन येतो ना.
आणि नंतर तुला माघारी जावं लागेल ना. त्यावेळेस तो म्हटला की नाही, कोणीतरी ॲडजस्ट करतील ड्रायव्हर, पण मी येतो तुझ्याकडे आताच, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. तो माझी किती काळजी करत होता. मी पण त्याला बोलवलं आणि आम्ही जिथे भेटायचो तिथे मी गेले. त्याला घेऊन मी माझ्या रूममध्ये आले. काय गं, तू तर म्हटले आजार आहे आणि तू तर अगदी व्यवस्थित दिसते. हे पाहून मी हसले आणि म्हटलं की असंच मी बोलले होते. त्याला समजलं नाही, पण नंतर मी म्हटले की अरे आज कोणीच नव्हतं म्हणून म्हटलं की इतक्या दिवस तू पण अगदी उतावीळ झालाय आणि रोज म्हणतो कधी भेटायचं, म्हणून ठरवलं की आज भेटूया. हे ऐकून तो खूप आनंदी झाला. माझ्यापेक्षा जास्त तर काही तुला झाले. त्यावेळेस तो म्हटला की मी तर लगेच तयार आहे. अगं आधीच जर म्हटली असती तर मग अजूनच जास्त फास्ट आलो असतो तुला भेटायला. तो म्हटला की आज किती वेळ आहे आपल्याकडे? मी म्हटलं जास्त नाही, दुपारच्या नंतर तू जा. आता तर संध्याकाळ सकाळचे दहा वाजले होते. तो काही ऐकायला तयार नव्हता. तिथे चालू. मी म्हटलं की अरे दमाने जरा, एवढी काय तुला घाई आहे, आपल्याशिवाय कोणीच नाही. तो म्हटला की हो. मग आम्ही आमच्या रूममध्ये गेलो. सुरुवातीला मी खूपच लाजत होते. माझी आणि त्याची पहिलीच वेळ होती. आम्ही ह्याच्या आधी असं कधी भेटलो नव्हतो. पण त्याचं माझ्यावर जरा जास्तच प्रेम होतं. हा तसा माझ्यासाठी नवीनच होता. ऑफिसमधली वेळ भेट आणि नंतर असं. तो माझ्या शेजारी होता. हळूहळू आम्ही खूप बोललो. नंतर तो माझ्याजवळ आला आणि म्हटला की आज काय नुसतं बोलूनच दिवस घालवायचा आहे? तो मी म्हटलं की नाही ना. मी खूपच लाजत होते. अगदी मला काही बोलतासुद्धा येत नव्हतं. मी फक्त मान हलवूनच उत्तर देत होते. पण लगेच तो माझ्याजवळ आला आणि अलगद मला मिठीमध्ये ओढलं. माझ्या ओठांवर ओठ टेकवले आणि नंतर मला खूप प्रेम करू लागला. खरंच मला आज सुख भेटत होतं आणि त्याच्यामध्ये एक वेगळेपणाच होता. मला त्याच्या करण्याच्या पद्धतीवरून वाटत होतं की माझ्यापेक्षा जास्त उतावीळ तो आहे. त्याला खूप घाई होती. वेड्यासारखं सुख मला आता देऊ लागला होता. घरामध्ये न आमच्या दोघांचाच आवाज पसरला होता. माझ्याकडे पाहून तो म्हटला की खरंच तू खूपच कमालीची आहे. असं वाटतंय की तुझ्यापासून वेगळं होऊच नाही, असंच तुला सुख द्यावत राहावं. खरंच तू खूपच आनंद देते. मी म्हटलं की हो. मला वाटलं की त्याच्यापेक्षा तर तू प पण खूपच नादिक आहे ह्या गोष्टीचा. त्याने दिवसभर मला असं प्रेम केलं की मी कधी विसरूच शकणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीत जो आनंद येतो तो एका ह्याच्यात नाही हे मला समजलं होतं. त्या दिवशी दिवसभर आम्ही एकमेकांच्या जवळ घालवला आणि आमचं प्रेम असंच बहरत गेलं. तिथून पुढे जेव्हा कधी मला आठवण यायची किंवा मी निवांत असे, आमची भेट होत असायची. आज ह्या गोष्टीला तीन ते चार महिने होऊन गेले, पण त्याचं प्रेम जरासुद्धा कमी नाही झालं. मला पाहिल्यानंतर त्याला खूप मन होतं माझ्यावर प्रेम करण्याचं. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.